आपण पाहत आहात KS news Marathi.
कुनिकोनुर ग्रामपंचायतीत थकीत घरपट्टी पाणीपट्टी वसुलीला गती. मुख्यमंत्री ग्रामसमृद्धी योजनेअंतर्गत पन्नास टक्के सूट, एकतीस डिसेंबरपर्यंत अंतिम मुदत. राज्य शासनाच्या मुख्यमंत्री ग्रामसमृद्धी योजनेअंतर्गत थकीत घरपट्टी आणि पाणीपट्टी वसुलीला गती देण्यासाठी शासनाने आणि ग्रामपंचायत कुनिकोनुर यांनी संयुक्त निर्णय घेतला आहे. या निर्णयानुसार थकीत कराची एकरकमी भरपाई करणाऱ्या खातेदारांना थकीत कराच्या पन्नास टक्के सूट देण्यात येणार आहे. ही योजना एकतीस डिसेंबरपर्यंत लागू असून नागरिकांनी या अंतिम मुदतीपूर्वी थकीत कराची एकरकमी भरपाई करून घरपट्टी सूट योजनेचा लाभ घ्यावा, असे आवाहन ग्रामपंचायतीतर्फे करण्यात आले आहे. या योजनेचा प्रभावी अंमलबजावणीसाठी माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी श्री विशाल नरवाडे आणि गटविकास अधिकारी श्री माडगुळकर यांनी विशेष प्रयत्न केल्याची माहिती प्रशासनाने दिली. ग्रामपंचायतीच्या वतीने कर भरण्यासाठी नागरिकांना प्रामाणिकपणे सहभाग नोंदवून थकीत कर त्वरित भरून ग्रामविकासात हातभार लावण्याचे आवाहन केले आहे. यावेळी कुनिकोनुर ग्रामपंचायतीचे सरपंच सिंधू पडोळकर, उपसरपंच कृष्णकांत काम कृष्णकांत कांबळे, सर्व सदस्य, तंटामुक्ती अध्यक्ष रमेश चव्हाण, युवा नेते समाधान पडोळकर, सर्व सेवा सोसायटी चेअरमन भानदास राजगे, माजी सदस्य विलास मोटे, ग्रामपंचायतीचे सर्व कर्मचारी व ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी ग्रामसेवक कादरखान नदाफ यांनी ग्रामस्थांसाठी काय आवाहन केले ते पाहूया.
ग्रामपंचायत अ, हद्दीतील सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की अ, माननीय शासन निर्णयानुसार आणि माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या संकल्पनेनुसार मुख्यमंत्री ग्रामसमृद्धी योजना अ, कुनिकोनुर गावात राबवली जात आहे. त्या अंतर्गत अ, स सदरच्या शासन निर्णयानुसार आणि ग्रामपंचायतच्या अ, म- सूचनेनुसार अ, मागील जी दोन हजार चोवीस पंचवीसमधील थकबाकी होती त्याच्या पन्नास टक्के रक्कम आणि चालू अ, जी अ, एक रकमी घरपट्टी भरणार आहेत त्या व्यक्तींना पन्नास टक्के रकमेचा सूट देण्याचा ग्रामपंचायतीचा निर्णय झालेला आहे. तरी एकतीस डिसेंबर याची लास्ट मुदत आहे आणि महाराष्ट्राच्या इतिहासातील पहिल्यांदाच घरपट्टी सूट देण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. अ, त्यामुळे मागील ज्या ज्या लोकांची घरपट्टी थकीत आहे त्यांनी घरपट्टी भरून ग्रामपंचायतीला सहकार्य करावे आणि एकतीस डिसेंबरपर्यंत लास्ट मुदत असल्यामुळे भरून आपली थकबाकी नील करून घ्यावी. यानंतर कोणत्याही लाभ अ, पुढे मिळणार नाही, त्यामुळे सर्वांनी या योजनेचा लाभ घ्यावा.
KS news Marathi चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.